तर आज सकाळी सकाळी मला करमतच नव्हतं मित्रांनो, कारण का रात्री स्वप्न एवढं भयानक विचित्रच पडलं होतं. तर मग सकाळी सकाळी माझं मनच नाही लागलं. म्हटलं चहा पाणी वगैरे प्या आणि चला मला जात जाता मम्मीकडे सोडा. आणि हे आमच्या मम्मीच्याच घराकडून जात राहता, त्याच्यामुळं म्हटलं चला मला पण येऊ द्या म्हटलं. मग सकाळी सकाळी सहा वाजताच मम्मीच्या घरी आले. घरी आल्यानंतर धुणं वगैरे राडा जास्त पडला होता, तर मग म्हटलं मी थोडी मदत करू लागते. कसं आहे, बाळातीन घरामध्ये असलं म्हटल्यावर लय राडा राहतो, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण थोडीशी मदत करू. आणि तुमच्या प्रश्नांची काय उत्तरे आहेत की तू सासू-सासऱ्यांकडे राहत नाहीत का, असं नाहीत का, तसं नाहीत का, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहेत की मी सासू-सासऱ्यांमध्ये का राहत नाही, का बरं राहत नाही. तर सासू-सासऱ्यांची गोष्ट आली तर हे लहान असतानाच त्यांचे आईवडील वारलेले आहेत, त्याच्यामुळं सासू-सासऱ्यांचा काही प्रश्न येतच नाही. आणि मी सेपरेट राहते का, सेपरेट राहायचा प्रश्नच नाही, कारण का मी एकुलती एकच आहे आणि आमच्या मागं म्हणजे काही सपोर्ट नाही त्यांच्या मम्मी पप्पाचा वगैरे काय, कारण ते लहानपणीच एक्सपायर झालेले आहेत, त्याच्यामुळं तर त्यांचा काही विषय येतच नाही. त्याच्यामुळं मी माझी आम्ही आमचं एकत्रच राहतो. आणि इथं तुझं घर भाड्याने आहे की स्वतःचं आहे, तर इथं माझं घर रेंटनेच आहे, कारण का आम्ही इकडं मम्मीच्या इकडं शिफ्ट झालेलो आहे, कारण का सासरी कोणाचा सपोर्ट नव्हता, काय नव्हतं. त्याच्यामुळं मग मम्मी म्हणे इकडंच येऊन जा म्हणे, कारण माझी तब्येत बरोबर राहत नव्हती, हमेशा दुखतच राहायचं माझं. त्याच्यामुळं मग म्हटलं चला मग यांच्या मम्मीच्या पप्पाच्या आधाराने आम्ही इकडं छत्रपती संभाजीनगरमध्येच राहतो. आणि राहिला प्रश्न तू जॉब वगैरे करतेस का, तर नाही, मी जॉब वगैरे सध्या तर करत नाही. करत होते मी हॉस्पिटलमध्ये नर्स आहे, पण सध्या बंद आहे. आता नेक्स्ट मंथपासून मी जाणार आहे हॉस्पिटलला. तिथं सॅलरी वगैरे, तर सॅलरी वगैरे म्हणजे म्हणायला गेलं तर मी माझा घर खर्च वगैरे करून मी माझा स्वतःचा खर्च करू शकते, एवढा तर मला पेमेंट आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आजच्या व्हिडिओमध्ये को जे कोणी नवीन असेल, ज्या कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जाऊन पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि असेच व्हिडिओ पाय तुम्हाला छान छान व्हिडिओ येत राहतील, तर बेल आयकनवर नक्की क्लिक करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.